पण काहीच गरज नव्हती ना मारत रा. हे आता डबा आणखी बा काही गरज होती का? जेवण झालं सण मस्त आता पद्धतशीर. हा, हे थैले आणून द्यायचे लोचे लागते मग. हा, एक तर डबा हरपला हरपला घरचे बोलणे देईन तुला तर बसा लागन मग. हो ना, नसता ताप लावला तो. हा, राहू दे आता ते, हे बा डबे राहू दे मामा. हा, कोणी नाही राहिलं जेवायचं आता घरी. ते तुम्ही जेवले, आमची बहीण नाही राहिली का मग? माझी भाची आहे तिकडे, जगणे आहे, ते तुमच्या घरीच आहे म्हणता ना. मग राहू द्या तुम्ही, हे बा घेऊन जा मस्त फर्स्ट क्लास आहे. तर तिन्ही डबे मसाल्याच्या भाजीनं मिरच्याच्या भाजीनं दिले भरून तुम्हाला. बिनकुल आहे, सकाळी चालते ते, इटत नाही ते, काहीच होत नाही, वातावरण चांगलं आहे. जा आता चिमणरावजी घेऊन जा डबा. नंतर आपल्या आमच्या जवळ बाजीत आणून दे जा.
आपण काहीच काम नव्हतं ना यायचं हा? हो नेतो बुवा आता, जाऊ दे, चला बाबा बळभाऊ, चला जाऊ दे तिकडे, आता काय ऐकत नाही ते.
बरं येतो मग मारते आता. हो झाले वाटते आता, आठपत झाले वाटते नाही का, पोट्टे भट्टे राहिले वाटते आता. हो, झुंबर भाऊने घेतला वाटते डबा गिबा नाही का. हो काय चला येतो मग झुंबर भाऊ. हो जगन गिगन बरोबर चालू आहे म्हणलं मस्त. हो, आपल्या इथं संध्याकाळी येते तर सकाळी जाते आपल्या शाळेत.
हो ना, मी तेच म्हणत होतो काय चालू आहे बा द्यायचं. आता बुडीला पाठवणार आम्ही उद्या. कसं ते कालच येत होती म्हणा, पण ते कसं आजच्या कार्यक्रमाच्या हुकलं ते. तर आता उद्या देतो मला पाठवून मी.
काही हरकत नाही, 8 नाही 15 दिवस लागले चालते. हो आता आता आपल्या इथं कसं मस्त सकाळी जेवायला येते, संध्याकाळी येते तर डबा गिबा घेऊन चालले जाते शाळेत. मस्त शाळा गिळा चालू आहे द्यायचं, रुटीन गिटिंग लागलं द्यायचं आता. हो, काही वांदा नाही.
हो ना, पण ते तरी मी कसं आता आम्हाला काळजी नाही पाहिजे का मग आता ह्या कार्यक्रमाच्या हुकलं ना आमचं. पाठवतो मी उद्या, उद्या बुडीला पाठवून देतो बिलकुल. हा हो, काही टेन्शन नाही. चला येतो मारत राहा, डबा आणतो म्हणलं मी, आलोच मी.
हो या लवकर या जरासा. हा हो जरासं कसं याच्या संग जरासं आता बोलायचं आहे ना आपल्याला. या लक्ष्मणचं काम काढतो ना आता मी. हा आता तर मायणी पडलो. हो आता सांगतो त्याला काय असते तर. हो या ना, या, काही हरकत नाही. डबा गिबा घेतला ना भरपूर. हा हो तेच म्हणलं भाजीची काही कमी नाही बिलकुल. हे बा तर्रास काढला आता स्पेशल एक डब्यात नाही, स्पेशल आपल्या माणसासाठी. जा घेऊन जा आता. दोन चार आपले तर लागन तसं तर ते बफले बी घेऊन जा. हा पाहिजे असेल तर.
हेच तर लय झालं राजा. मग आता सकाळी आता तू म्हणतो घेऊन जा घेऊन जा, बरोबर आहे. बरोबर ठीक आहे, येतो मग. हा चल ठीक आहे.
कोणाच्या ते थैली टिफिन कोणाचा आणला म्हणलं हा? हो कोणाची इच्छा आहे ते?
अरे मारतीच्या इच्छा मग काय आता भाजी उरलीच तर होती, हे काढून ठेवली ती मारती अलग सलग हो तर्रीची स्पेशल. हो तर आता ते डबा त्याला भरून सकाळी काय माहिती म्हणे घेऊन जा बरे बा, थैली त्याचीच आहे, डबा त्याचाच आहे. हो लवकर खाली करून वापस नेऊन दे, वापस नेऊन द्या लागते त्याला.
बरं करतो मी हे आता. आत्याबाई काय म्हणते पा म्हणलं. हो काय म्हणून राहिला सांगून राहिला मला, तर मी म्हणलं बा तुम्ही विचारा तुमच्या पोराले, हो काय म्हणते पा.
बाबा काय म्हणतो म्हणलं काय आता मला काय विचार लागते बा, तुझ्या हातीच तर सगळी सत्ता आहे आता बा हाती काय.
नाही रे बापा, ते कसं मला जावं लागतं ना आता जगनच्या खोलीवर. हो तर आता इथं तर नाही पडलं, तर आता उद्या शांतारामच्या घरचं जेवण खावणं झाले की परवाच्या दिवशी जातो म्हणलं मग मी.
आता तिकडे त्या बाळभाऊच्या घरी ते खाऊन राहिले तर. हा आणि आता तू म्हणतो की आजचं उद्या आणि उद्याचं परवा. हा काही गरज नाही ना शांताराम भाऊच्या इथे जायचं. हा झालं ना आता इच्छा ती बरोबर उतारा का दादा घरी काय काय सर येतात चालू राहील ते.
नाही, पण त्याच्या ज्यानं थांबली ना रे बाबा मी. हा त्याचा आता यायच्या ज्यानं लेट झाला ते, नाही तर मग त्याचा होता पहिले.
करायला लागत ते ते बरोबर उतारायचं. उद्या सकाळी चालले जाय तू, फालतू कसं जास्त हे नको करू. मग तिकडून फोन येऊ राहिले द्यायचे, मग कुरकुर करत असते ते. आता बाळभाऊ आता इथं आले नव्हते काय सांगेन ते काही येते म्हणजे तुमची आई.
असं म्हणतो नाही का, पण ते राग येईन ना मग शांतारामले, ते म्हणून गेली म्हणून बाप्पा सांगितलंय नाही.
काही राग येत नाही, सकाळी चालले जाय तू. मग काय तर म्हणा तिकडे पोरं काय काय कुठं खातीन म्हणा ते. मग तर आता तू काय कर, त्याला सांगू नको, सकाळी आपली गाडी काढ आणि 8 वाजता चालली जाय. हो जास्त काही टाइमपास करू नका आता.
बरं तसं करावं लागेल मग नाही का. बरं बरं ठीक आहे ठीक आहे.
झुंबर भाऊ आहे का? हो झुंबर भाऊ, मी काय म्हणलं आहे का घरी?
आता मारते आला वाटते नाही का. बरोबर हे बा, हे घे बरं, येतला लवकर डबा खाली कर. हो आले वाटते डब्याले नाही का. हो त्याची बायकाल करत होती तिकडे. हो घे लवकर खाली कर, आलोच मी. आलो रे मारती, आलो म्हणलं आलो.
ते मारती झाला म्हणलं डबा रिकामाच होते सांगितलं माहिती तिला. हो आलोच मी आता घेऊन 2 मिनिटात या. हो थांब आलोच.
काय तुम्ही राजा एवढीच वय केली का मी त्या डब्यासाठी आलो का मी? हा द्या ना, उद्या द्या, परवा द्या, का तेवढाच आहे का मा घरी? हा आपल्याला म्हणलं महत्त्वाचं काम करायचं आहे आता. आतापर्यंत आपण ऐकून घेऊन राहिलो, ऐकून घेऊन राहिलो. हा जरासं एका जणांना लय जरासं म्हणजे आता डोक्यावर चढलं ते. हा म्हणलं आता त्याला आपल्याला हिशोब दाखवायचा आहे म्हणलं उद्या.
कोणाला हिशोब दाखवतो आता? आता लोकच हिशोब करता करता गेला आपला. आता कोणता हिशोब आहे?
हिशोब म्हणजे हे लक्ष्मण किरकिरे यानं काय किती कार्यक्रम केला माहिती आहे का तुले? हा किती बदनामी केली गावातनी माझ्या सासरे भावाची. हा भाजी अशी आहे आणि भाजी तशी आहे, ढमकं होते तमकं होते. हा सगळ्या गावातनी बोंब झाली, एक माणूस यायला तयार नव्हता. हा आपण आता हे सेटलमेंट केलं, सगळ्या गावाला समजून दिलं म्हणून आले लोक. हा आपला कसं बाजी मारली आपण समजा, पण आता त्याला सोडत नाही ना मी. हा आता मी हे तपूनच होतो, मी मला म्हणलं नाही म्या, आता लोक काही कोणाला सांगितलं नाही म्हणून म्हणलं आता तुम्ही हो तुम्ही आता पुरावादार काऊन की तुम्ही प्रत्यक्ष ऐकलेला आहे यानं बदनामी कशी केली बुवा. हा सुरुवात कशी झाली, कुठं कुठं काय केलं यानं. हा शांताराम घनगणीच्या घरापाशी ऐकलं म्हणता ना तुम्ही?
हो ना हो ना, ते तर आहेच म्हणा. मी आता एकटाच थोडं आहे, भाड्याला माहिती आहे ना बाबा. भाड्याला विचार तू. हा, भाड्याला म्हणणं तू मला काय म्हणतो?
नाही, मग त्याच्याही घरी जायचं आहे ना आपल्याला, पूर्ण सबूत घेऊनच त्याच्या घरीच हजर व्हायचं आहे ना आपल्याला की काय सांग तू काय बोलला तर. मग आपल्याला आता असं नाही जायचं, भांडणं नाही करायची, पुराव्यासहित त्याच्या पुढे जायचं किंवा तू असे कामं करतं तुझे बरोबर आहे काय.
जे ऐकलं ते तर आहेच म्हणा, खरंच आहे, याच्यात काही खोटं नाहीच ना. हो, आपण सांगतो स्पष्ट असं झालं म्हणून. आणि दुसरी गोष्ट ते या नाही सांगितलं ना काशानं. हा आलू वगैरे काय म्हणलं म्हणे त्यांना ऐकलं त्यानं.
त्याला म्हणलं म्या याचं म्हणलं त्या जुन्या शाळेपाशी अर्ध्या घंट्या ते येऊन राहिलं, सध्या ते डबे गिबे घेऊन गेलं घरी. जे जे आपले माणसं आहे त्याला कसे डबे भरून दिले म्या.
तसं येते का ते? बरं बरं ठीक आहे. बाकी मग काही अडचण नाही, मग आणतो मी डबा, आलोच मी.
डबा नका आणू ना तुम्ही आता, पहिले लाईने पाटलाची चला. हो म्हणजे त्याचं ट्रॅक्टर पंक्चर केलं म्हणता ना, ट्रॅक्टर पंक्चर केलं.
बाबा हो ना, पहिल्या दिवशी पेरणीच्या ना, मग काय तर बाबा 4-8 दिवसाची गोष्ट. हो, ते काढायला लागेल मग याच्यात.
मग ते सगळंच काढायचं ना आता आपल्याला. हो बिलकुल पुराव्यासहित आपल्याला सकाळी त्याच्या घरीच जायचं आहे ना.
बरं चल बाबा भरून विचारू की एक नाही तर मग ते कधी पुढा म्हणायचं बा नाही नाही असं नाही तसं नाही. हा हो मागं फिरलं तर मग काय फायदा? हा मी म्हणायचं असं म्हणलं ते म्हणायचं मला नाही माहीत. हो त्याला एक तर कबूल करून घे बा तू.
ना मग त्याच्याचसाठी मी तुम्हाला म्हणायला आलो, तुम्हाला तेच सांगून राहिलो, पाय बा बदलू नका इन टायमावर. हा समोर डायरेक्ट त्याच्या तोंडावर म्हणायचं तो असं म्हणलं म्हणून. हा तेच म्हणलं चला मग आता त्याच्या इथं भाण्याच्या.
चला भऱ्या तिथं लाईट पडला तिथं. हो त्याला बिलकुल म्हणजे त्याच्या कानावर टाकायला लागत नाही. हा सकाळी बिलकुल त्याच्या घरी 8 वाजता हजर.
आता राहू द्या, तसं तर आता रातच्यानंच गेलो असतो, पण ते सासरे बाय पाहुणे रावणे आहे ना, बरोबर नाही वाटत ते. सकाळी बिलकुल हजर असतो त्याच्या घरी. हा आता एरी बी आलाय नाही ते धाब्यावरून उशीर आहे ते मुद्दामून. त्याला वाटते बा जेवायला जावं लागेल मग, आम्ही कोण बोलावते म्हणा, नाही बोलावत ना, जाणं येत नाही तर नको येऊ. चला आता येऊ आता आपण निघून. हो ना येते ते, पण काय नेऊन काय राहिले म्हणलं, काय काम होतं आता? आता आत्ताच आलं म्हणलं इतकं काम करून, आता काय येत नाही म्हणलं ते. राहू दे म्हणलं, जाऊ नका आता.
सकाळी येतो ना मग, आता काय काम होतं म्हणलं, काय मारती काय म्हणते?
कसं आहे भारतीचं काय म्हणणं आलं किंवा हे जे त्याचा सासरा आहे त्याची बदनामी केली किंवा असं आहे तसं आहे. हा सगळ्या गावातले लोक जेवायला येऊन होते राहिले. हा लक्ष्मण शुभला का बा हे? हा एकदा तो ऐकलेला आहे मी ऐकलेला आहे. हा उद्या म्हणलं म्हणलं कसं मागं फिरू नको, उद्या चाललो त्याच्या घरी आम्ही. हा म्हणून म्हणलं भारती तुला बोलावून राहिला शाळेपाशी, थोडं चाल म्हणलं बा दोन शब्द बोलते सगळं.
कसं करू म्हणलं, जाऊ का म्हणलं मग ते? हा हो जायचं का म्हणलं?
जा ना आता काय विषय तर काय समजून घे, पण मी काय म्हणतो भांडणं त्यांना काही करू नका. काय भांडणं करायचे आपले, फक्त समजून सांगा त्याले. हा नाही तर देवदाच्या कानावर टाका, त्यांचा मग ते अध्यक्ष आहे ते, त्याला म्हणा बा असंच आहे. हा हो म्हणजे कसं बदनाम्या करणं हे ते चांगली गोष्ट नाही बा.
ते तर आहेच आहे, पण दुसरी गोष्ट म्हणजे ट्रॅक्टर पंक्चर केलं त्यानं. हा लाईन पडला. हा तेही समजावून सांगायचं आहे त्याने की बा तुमच्याले ट्रॅक्टर नाही तर मग आमचे ट्रॅक्टर पंक्चर करता का बा? हा बाकीच्या बी चालू आहे त्याच्या कुरापती करणं. हा समजावून सांगा लागत त्याला, नाही तर मग पुढे मग कसं परिणामाला तयार राहावा.
नाही, आता ते समजून सांगा त्याले, पण शांततेनं सांगा, कसं भांडण नका करू. हो, फक्त म्हणा बा त्याच्या बाबाला सांगून द्या, मी येतो भलाई लागलं तर काही विषय नाही. हो, म्हणा बा जरासे कसं असे खुचीनपणा करू नका म्हणा शिल्लकचा. हा, चांगल्या पद्धतीने राहा बा, तुम्ही चांगले वागा.
मग तेच म्हणतो ना, मग त्याचं म्हणणं आहे ना मातीचं की बा असं असं आपण चांगले वागा. हा, त्याने जेवायला बोलावलं, हे आले नाही तर. हा, मुद्दा म्हणून नाही आला लक्ष्मण, सांगा ना तुम्ही. हा, आणि दुसरी गोष्ट तिकडे बदनामी करू राहिले, आलो पण जाऊ नको म्हणते, याले नको जाऊ. हा, अलबती गलबती येऊ राहिले होते बरं, त्याला येऊ दिलं नाही. हो, मग मग आता आपल्याला करावंच लागणार ते त्याची कानुगणी.
हो ना, ते कसं पैसा जरासा पैसा वर आला ना लक्ष्मणचा, म्हणून त्याला वाटते बा मी हा शांताराम खनगणी आहे, म्हणून जरासे कुचिनपणा करते. एका दिवशी ट्रॅक्टर आणलं जाईना हो की बाबा तुमच्या जिदीवर आणि तुमचं पंक्चर केलं म्हणता. हो, असे कामं करणं बरोबर नाही त्याचे. तुम्ही आणा ना बा काही बी, पण लोकांचे काय पंक्चर करता? बरं बरं, जा तुम्ही समजावून सांगा त्याला, ऐकलं नाही तर मग मला सांगा. हो, जा मग तुम्ही, काय तर पाहते काय तर. आता मग आता उद्याचं झाला तर मारती पक्क. हो, आता चालता का मग रातच्यानं जरा जाऊन येऊन एक चक्कर मारा लागणार वावरात नाही. हा, माझी गाडी उभी आहे, आता थांबलो मी तुमच्यासाठी. जाच लागेल ना बा, काही दाखवाच लागेल ना. सासरे बा घरी आहे तर वाटले पाहिजे ना की नाही बा हाय गड्या कास्तकार माणूस आहे बा. मग काय एरी बी त्याच्या लंब्या लंब्या गोष्टी, 11:30 12 वाजणारच आहे आता मा बुड्याला आणि त्याला गोष्टी गोष्टी. हा, येऊ जाऊन जराशे. हो, चला.
चालतं कशा चालतं का म्हणलं, येऊ ना वावराकडून चक्कर मारून. हा, असं रिकामं तर.
हे बा जेवण लय सट झालं मग, आता मी काही येत नाही, आता मी करतो आराम. हो, जा बा तुम्ही, पाहते काय आहे ते. हा, चला येतो मग मी. का शांताराम भाऊ काही भेटाय नाही बा, काय म्हणते वातावरण रातचं बरं जमली मग? हा, मारुतीचा स्वयंपाक हे ते चांगला झालता? हो, देणगी स्पेशल काय म्हणते म्हणलं, काही परिणाम? अरे काहीच नाही ना बा, गुगली घेतली ना त्यानं देणकीनं, मग काय तर काहीच नाही, एक नंबर सुपर शार्प भाजी बनवली. मग आता मी तर तुला फोन करतो, उचली नाही का? मी म्हटलं बा कसं आता काय उचलून नाही राहिला, मी म्हटलं काय आहे काय नाही समजलं मला. मला वाटेच तुम्ही बोलावून राहिले म्हणून. हो, मला वाटलं तुम्ही गेलेच होता जेवाले. हो, पण कसं झालं आपल्याला कसं यायचंच नव्हतं ना, पण आता तुम्ही म्हणता भाजी चांगली झाली म्हणता. तू म्हणे ते तसं काहीच नाही झालं, मस्त एकदम पद्धतशीर कार्यक्रम झाला, सगळे आले, तू आला असताच बरं झालं असतं. हा हो, कसं आता बोलले नाही मारते गिरते बोलले दोन शब्द तर जास्त नाही बोलले म्हणा, पण कतरत कतरत बोलले तर. हो, जरासं आलं जागेवर, कुठं बसतं भांडणं करत. हा, आपल्याला भांडणं काही चांगलं होते का? मस्त आनंदात गावातलं वातावरण पाहिजे. आपलं आपलं का तसं धोरण आहे का? पण मला काही माहित नाही ना असं, मला तुम्ही असं मी काही फोन उचलला नाही, माझ्या झाला गैरसमज मग. हो, मला वाटलं बा अशी तडका भाजी म्हटल्यावर कुठे येता, बोलावल्यापेक्षा न गेलेलं बरं. हा, आलोच नाही तर काय ले. हो, जाऊ द्या मग, चांगली झाली ना भाजी, जाऊ दे तिकडे. मग आता आपल्या इथचं सामान आणावं लागते म्हणलं, जरा वावरात जाऊ ना, ते काशी फळं आणावं लागते, गंगा फळं. हो, आपल्या देवदाच्या वावरातले जराशी येलाची तोडा म्हणे, तुम्ही जा म्हणे. हा, जरा चक्कर होती वावराकून, तू बी काय निघालं नाही निघालं पाहून घे मग. हो ना, मी चाललोच होतो एरियात आहे, आलो बघायला आवाज देऊन आलो होतो. मला चाल गड्या 9 वाजे लोक येऊ आपण वापस. हो, आलो ना मग, चला ना व्हा तुम्ही पुढे, आलोच आम्ही. हो, चालेल हो, काशीफळ गंगाफळ आणायचं आहे का? हो, आपलं काशीफळ बरं जाय तिकडे एक चिरलं, आपलं टेन्शनचं काम नाही. वरण भात पोळी भाजी सलाद आणि आपलं हे बोलावले जिलेबी झाबरुले म्हणलं घेऊन येतो गळ्या. हो, आपलं संध्याकाळचा कार्यक्रम आहेच आता. हो, चल मग येऊ वावराकून जरासं, ये लवकर, मी येतो घरी थैली ठेवून. हा हो, चल मग. बरोबर आहे का द्यायचं? कोणाच्या कोणाच्या बी सासऱ्याची म्हणजे बदनामी करणं बरोबर आहे का? सगळ्या गावात पेरलं आहे ना, काहीच गरज नव्हती ना पेराची. हा, नाही यायचं नाही यात जेवायला, लोकांना काय सांगायचं? हा, आता आता तुम्हाला बोलायचं माय वय आहे का? हा, मोठ्या माणसाला मला बोला वाटते का? पण आता हे लक्षण भाऊन इथं आता जर घरी असते तर मी त्याला सांगितलं असतं काय तर. मग हे योग्य आहे का यायचं? आता सासरे बा माय गेले काय म्हणे मला? हा, माझ्यानं म्हणे सगळ्या गावात बदनामी झाली म्हणे. हा, किती खराब वाटलं त्या माणसाले, आमचं आम्हाला माहीत.
हो ना हो ना, पण ते वावरात गेलं, मला काय यातलं शेंडाना बुडूक माहीत, मी काय सांगू याच्यात, काय बोलू याच्यात?
काय म्हणजे काका तुम्ही सांगा ना, तुम्ही समजावून सांगा द्यावे. हा म्हणजे मा बुड्याला काय म्हणते 5% व्याजानं वाटते म्हणते. हा याच्या पत्ते वाटते का, याच्या पत्ते घेतले का? मग आम्ही काय बोललो नाही म्हणजे का काय गैरफायदा घ्यायचा का? मग लक्ष्मण भाऊ समजावून सांगा तुम्ही. हो, हे आपल्याला पटलं नाही सांगू राहिला आपण आता.
हो ना, पण ते आता घरी नाही ना, मला काही माहीत नाही ना यातलं. तुम्ही ते आल्यावर बा काय तर हा, आता एक तर त्यानं कुठं चुगली केली काय केली, आता खरं आहे खोटं आहे, कोणाचं काय ऐकलं असेल तुम्ही आणि काही बी तसं नाही ना लक्ष्मण.
नाही नाही, पुरावा ना मी स्वतः म्या भार्यानं आम्ही ऐकलेला आहे. मग शांताराम घर गेले, हा सगळी स्टोरी सांगितली, पुऱ्या गावात नाही त्याला सांगून द्यायला. मग त्या आलू बघायला जाऊ नको असं तसं, हा ट्रॅक्टर पंक्चर करून टाकला आमचा. मग हे बरोबर नाही ना त्याचं. हा तुम्ही ते आले की त्याला समजून सांगा बा, हो, नाही तर फालतू भानगडी होतील मग.
नाही काहीच नाही. हे बा मारुतराव जा तुम्ही, हे बा चिंता करू नका, मी सांगतो ना त्याला, आल्यावर मी बोलतो त्याला.
हे बा काका तुम्ही हे बा आम्ही समजदारी समजावून सांगायला आलो तुम्हाला, त्याला तुम्ही हा, समजदारी सांगा. हे बरोबर नाही म्हणा तुमचं. आता डबल तुम्ही अशी जर कामं करसा तर मग असं आता आपण मग कसं हयगी करणार नाही. हो, आपल्या वावरा कोण बी जाऊ देणार नाही आणि हे बा म्हणलं मग खराब काम होईल.
बापरे घाल मग काय आलं का तू म्हणतो बा, हा, जमत नाही शेती जमत नाही. पाय बरं काय आलं का टर निघाला पीक तुय. हा हे बाय म्हणलं सांगतो ना, सोयाबीन मस्त जमलं तुय आणि आपली पराठी मस्त निघाली. हा मागच्या वर्षी पाहिलं ना म्या, अबे याचे तोडे पडले होते निरा, हा याचे आपल्या कंदिल्याचे. मग काय त्याच्यापेक्षा तर काही बी बा सुपर आहे तुय. आता फक्त कुठं कुठं जर असलं बा कमी जास्त तर 5-10 किलो बियाणं आहे तो घरी. हा बाईला सांगून द्या, आता टाकून दे म्हणा बरोबर. हा जाय तिकडे बरोबर लेवल येऊन जाते मग.
हो ना, ते बरेच म्हणे काही काही ठिकाणी म्हणे कुठं कुठं टाका लागते म्हणे. हा एखाद्या ठिकाणी जरासं हा थोडंसं कमी जास्त असते म्हणे. हो, मी आलं करून घेतो मग आज. आता आपल्याला जावं लागतं धाब्यावर. हो, करतो म्हणे ते दुपारून दुपारून.
बरं जाऊ दे आता. बरं चाल बरं आपल्या वावरात पाहून आता काय पैसे नाही तर तिकडे शांत भाऊ आता वाट पाहू राहिले असेल आपले देवदास भाऊच्या वावरात जावं लागते ना. हा ते काशी पोळा नाही तर 2-3 आणि बाकीचं समार हे ते बाकीचं जरा जावं लागते, जरासं करू लागा लागते.
बरं जाऊ ना मग आता काय जरा भर करून चालले जाऊ धाब्यावर मग. हा हो चला चला. हो पाहू आता पहिले तुमच्या वावरात पाहू ना काय पोझिशन आहे, काय निघालं काय नाही. हा चला तिकडे. आता पेरलेल्या वावरातून हे कोण होय आता, हे कोण गेलं कोण हे आता पहा बरं हे. हा इकडून रस्ता पाडला, वा रे वा. अरे लक्ष्मण भाऊ इकडे आ, इकडे या बरं, इकडे पहा हे. लक्ष्मण भाऊ पाहत घरी रस्ता तर पहा, हे इकडे पहा चालत गेले लोक. हा तुम्ही हा उभे तिथं पहा.
बरं सांग आता धुरा सोडा आणि वावरातून का हा उभ्या पिकातून पा आता पेरणं झालं ना त्याच्यात.
मग तेच दाखवून राहिलो तुम्हाला, पहा ना तुम्ही, पहा तर खरी इकडे पहा, आपल्या इकडे पहा.
बाबा तिकडे तर रस्ताच पडत नाही वाटते, तसेच चालत गेले ते तिकून तिकडे गेले नाही का? असं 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 पा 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 किती आहे ते पा, कोण होय ते का होय सांग आता, शोभते काय? हा लोकांचं बरोबर आहे काय?
लोक सुधे नाही बाबा हे. पहा बरं आता तुमच्या वावरातून असे रस्ता पडला आणि एक तर पेरलेले याच्यातून गेले बा. हा सांगा हे आता बियाणं गेलं का नाही वाया आता हे? हा सांगा तुम्ही.
पण पाहिलं आता तू पाहूनच राहिला तर समोरचीच गोष्ट आहे, तिकून पाळला रस्ता इकून पाळला, सर वावरात फिरलेत ना ते कोण होय ते फिरणारे. हा बरोबर आहे का हे पेरलेल्या वावरात फिरत असते का?
आता पावलं दिसू राहिलं आपल्याला, चपलाचे पावलं पहा ना फतड फतड गेले ते तिकडे. हो पण आता हे काय करता काय आता, जे झालं ते झालं, आता काय इलाज आहे.
इलाज आहे म्हणजे इलाज म्हणजे असं नसतं का इलाज? आता अशानं जर आता आपण जर काही नाही बोललो तर उद्या अजून याच्यापेक्षा चांगलं करायचे होय. हा आता हे कोण होय का होय याचा शोध घेतले शरत नाही काय मी? हो, थांबा तुम्ही सरपंचाला बोलावतो, मी 4 लोक जमा करतो ना आता. हा, हे का बरोबर आहे का आता पेरलेल्या वावरातून जाणं म्हणजे? हा, का गरीब माणूस आहे म्हणजे का त्याच्यावर का गैरफायदा घेतला पाहिजे का? आता लावतो सरपंचाला फोन, ते तंटा मुक्ती सर जमा करतो तुम्ही, मग हे का बरोबर आहे का हे?
शांताराम भाऊ आले वाटते ते का? अरे शांताराम भाऊ या हो इकडे या म्हणलं.
काय आले नाही तुम्ही राजा? ते काशी फळ न्या लागते ना आपल्याला. चला ना लवकर, चालत ना का? ते राहू द्या काशी फळ. हे पाहा ना तुम्ही, पाहा ना, हे वावरात किती लोक नाही बा, पावलं पावलं केलं सरे. हा पेरलेल्या वावरात का कोंब काढून राहिला पिकं. हा पाहा ना, तुम्हाला दिसत नाही का? बापा बापा बापा, तिकडे हरे जा, इकडे इकडे, बापा बापा, लय सारे इथं. हा कोण आलं बा? आलता का कोण आलं म्हणजे आता समजतेच नाही. पावलं गेले कुकडे बा, हे कुकडे गेले पावलं? सांगा ना तुम्ही, सांगा ना, कोणाचं वावर आहे तिकून? हा कोणाचं आहे तुम्हाला समजत नाही? हो ना हो ना, समजते ना कोणाचं आहे म्हणजे आता मारतीचं तिंका असे मारतीचं वावर आहे समोर तिकडे. मग आता कसं काय करा मग आता? ते असेल का मग? आता ते असं नाही तर मग दुसरं कोण असेल? रातच्यानं कोणाला तर समजते आता कोणाला तर वावरात. तुम्ही आलता का रातच्या वावरात? हा काय रखवाली किकवालीले? आता मला तर काही माहित नाही, मी आलोच नाही राती, राती आलोच नाही आपण. आता आपल्याला कोण आला काय आला पाहा लागेल आता काय काय नाही तर. हा बरं, मी काय म्हणतो, सरपंचाला फोन कर, त्याला इथं बोलावून घे. हा हो, काय आहे काय नाही मग आपण पाहू मग काय करायचं तर. ते जर आले असेल तर त्याला कदाचित माहीत असं. नाही, हे याचंच काम आहे ना, मी सांगतो नाही, डुबऱ्याचंच काम आहे, मला माहित आहे ना, दुसरं कोणीच नाही याच्यापेक्षा. हा मग मी आता सरपंचाला फोन लावतो, इथं बोलावतो, एक मिनिट.
बरं सरपंच साहेब, नंबर मारला पण तुम्ही यंदा राजा. हो ना, आता तिकडली पराठी पाच पाच आलो आम्ही आता, पण आमच्या वराकून बापा बापा राजा एक नंबर. इकडे सगळ्या पट्ट्यात तुमचीच पराठी एक नंबर आहे. सोयाबीन आहे म्हणलं आलं ना ते तणनाशकावर. हा तणनाशक मारत नाही का म्हणलं त्याच्यावर?
हो ना हो ना, त्याच तयारीत आहो मी. आता आलं ना ते आपलं, आता कसं तणनाशक मारायचंच आहे. आता उद्या घेऊन येतो मी. हो, झालं तर उद्या मारतो. आज आता पाय फसून राहिलेत ना, बरोबर जमून नाही राहिलं आता. हा पाहा लागेल आता हे फवाऱ्यावाले. हो, नाही तर मग कसं हा, आपलं पेट्रोल पंप आणून चालू द्यावं लागेल रट्टा.
नाही हो बा, कोणाला काय सांगता, आम्ही हो ना, मी हा बबनराव आहे, आपले शिवलालजी. मग आम्हाला काय काम आहे, रिकामेच आहो ना आम्ही. मग काय आता फवाऱ्यावर चालू करू राहिलो ना, आता फवारे पंप गिंप काढतो ना असते टिनावरचे इकडे आपल्या नाटी खालचे.
तुम्ही करता का तणनाशक? असं असं मारता का? बरं मारा ना बा, मला काय करावं लागते, करा पंप गिंप उद्या मग. हा द्या सुरू करून. हा मी औषध घेऊन येतो उद्या.
आजच घेऊन या ना बा मग फवाऱ्याचं औषध घेऊन या तुम्ही ते तणनाशक, आणि आम्ही उद्या सकाळी मारून देतो मग. काय आता उशीर करून राहिले, उद्या मारून देऊ.
बरं ठीक आहे ठीक आहे. हो जातो मी आज एरिया. आता दुपारून दुकान बंद केलं की. हो ना, तेच तर आता दुकान बंद करून मी पहिले पाहायला आलो. मला काय सकाळी सकाळी पाहून या बुवा काय म्हणते पोझिशन. हा हो ठीक आहे, मग मी जाईन आज दुपारून घेऊन येईन मग.
जमलं मग, तीन पंप आहे आमचे चालू, रप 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 चालू आपली. हा हो, किती 50 एकर आहे तुमच्याजवळ? देतो आम्ही बरोबर करून दे.
लक्ष्मण भाऊचा फोन आहे बा. हां बोला लक्ष्मण भाऊ, काय म्हणत होते?
हा, सरपंच साहेब कुठं आहे म्हणलं तुम्ही? कुठं आहे सध्या? घरी आहे का कुठं वावरात हा?
वावराकडे हो गड्या, मी आता सध्या वावरात हो. आता आलो होतो. काहून काय म्हणता बा?
काय राजा, तुम्ही या तर खरी वावरात येऊन पाहा ना महाराजा. लोक बा हे अति होऊन राहिलं काही काही लोकांचं. हा? तुम्हाला इथं आल्यावर दाखवतो मी काय कंडिशन आहे वावरात नाही. हा पाहता खरी, या तर खरी वावरात या तुम्ही माझ्या.
हो पण काय झालं काय म्हणलं, वावरात झालं काय, काय झालं?
काय सांगतात काय नाही बा, एखादा असता मारा मारा येत होता मग आताच पेरलं पेरलं माणसानं मावी नाही, लोक धिंगाणा करून राहिले वावरायनं. हा या तर खरी वावरात येऊन पाहा तुम्ही जराशे, मग समजून तुम्हाला. आता सरपंच आता तेवढं तर पहा.
हो ना हो ना, येतो ना येतो ना मी. <laughs> आता काय काय येऊनच नाही राहिलो का मी? येतो ना, आलो ना. हो चला, आलोच आलोच.
अहो, सरपंच साहेब काय म्हणलं, काय गडबड काय चालू आहे लक्ष्मणचं काय कल्ला चालू आहे म्हणलं?
त्याच्या वावरात ते काय दांगडू झाला वाटतं, काहीतरी धिंगाणा झाला म्हणजे असं म्हणून राहिलं, ते काही समजलं नाही बा बरोबर.
काय लक्ष्मण भाऊचं काय झालं काय सांगू आता. हो ना घरी आता ते आता मारती बाप्पा 5-6 पोट्टे घेऊन गेला होता ना झुमऱ्या गिमऱ्या याच्या इथं लक्ष्मणच्या घरी लक्ष्मण वारच होता. आता आम्ही तिकडून आलो ना. बुड्याला म्हणे जरा समजावून सांगा म्हणे, काहीतरी झमक्या आहे बा द्यायची.
तर हो का, हो ना हो ना, एवढ्याच जरासं मला बी बोलताना कमीच दिसून राहिले ते. हो हो हो, जरासं शांताराम हे आपलं झुमऱ्या गिमऱ्या संघ नसते काही जास्त ते.
हे तुम्ही त्याला फोन केला म्हणून ते शांताराम भाऊ आले तरी, नाही ते येतही नव्हते ते. मग काय तर हो त्याचं काही असं जमून नाही राहिलं, काहीतरी आहे ते वरे वरे हसल्यासारखे करतात पण अंदरून लय राग आहे त्याला एकमेकाचा. मग काय तर अंदरून पेटेल आहे ते फक्त अजून भडका वाजाय जरासा. हो काय आता मारतीन ते झुमऱ्या गिमऱ्या 2-4 पोट्टे गेले. हो काय म्हणेन काय नाही घरात आपण काय गेलो ना म्हणून आपल्या काय करावं लागते. हो पण झालं मग काहीतरी द्यायचं. हो बुड्याला सांगून आले ते, काय माहित काय सांगितलं होतं. हो चला बुवा आता काय पाहा लागेल इकडलं बी.
हो ना, आता ती म्हणलं आता ही अजून नवीन काय आला लक्ष्मण आता काय आहे आणि काय नाही आता आपल्याला का माहीत नाही बुवा. हो, चला चला नाही का, चला तिकडे.
हा माऊली भाऊ चला ना तिकडे काय चालू आहे म्हणजे भांडण चालू आहे. चला चला तिकडे चला. हो आलो आलो, चला चला. पाहा म्हणा पाहा ना, या तिकडे सरपंच साहेब पहा म्हणलं ते समोरचं पहा तिकडे पहा, रस्ता गेला पूर्ण वावरातून. बरं जा बापा बाबा तिकडे वाटते समोर आहे वाटते. बापा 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 या सरपंच साहेब या म्हणलं पा बापा बापा सर धिंगाणा त्याला वावरात करून पेरले वावरात.
आता सांगा बोला काय बोला त्याच्यावर आता तुम्ही सांगा आता. हा वावरातून पेरलेल्या वावरातून ते बा कुबीर निघून राहिले सोयाबीनचे. हा याच्यातून बा पाऊल वाट काढली बा, रस्ता रस्ता काढला. हा वावरात हिंडले निरा रातच्याने, कोण होय का होय. हा सांगा आता काय बोला आता याच्यावर.
हो ना हो ना, आता एवढं आपण आता लहान लेकरासारखं या बियाण्याले जपा लागते. हा हो, पीक येईपर्यंत. आणि हे आता हे सुरुवातीला जसं केलं माणसाचं मन लागते का वावरात? हा, हे बरोबर नाही ना. हे आता वावरातून आता कुठं हिंडलेत काय वावरातले काय, कोण होईन का होय इथं?
हिंडले म्हणजे हिंडलेच ना आता. मग हिंडले नाही का चपलाचे पावलं सट याच्यातून गेले त्याच्यातून गेले तिकडून जाय इकडून जाय. हा म्हणजे मुद्दामून गेलेलं आहे मुद्दामून. हो मी सांगतो ना गॅरंटेड.
नाही नाही, मुद्दामून तर नसन म्हणा, मुद्दामून नसन, काही अडचण असन म्हणा काहीतरी असं, किंवा ढोरगीर असतं तर ढोराचे पावलं ऐकू आले असते. आता होय कोण असन आता रातच्या ना आलतं कोण समजा, मी तर आलो नव्हतो बरं रात्री, कोण आलतं रात्री वावरात?
आता राती पण म्हणे बा मारत राहा ते काय लाईनी पाटील झुमऱ्या 4-5 जण होते ते. मले म्हणे चालतं का वावरात, मग गेले का नाही ते नाही माहीत मले, पण मले म्हणे बा चालतं का म्हणून वावरात जाऊ म्हणे आपण.
बस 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 झालं ना, हे काय हे समोरच सांगू राहिला ना मग हेच होय ते. हो हे बाय हे 4-5 जण सांगतो मी तुम्हाला, माया उन्हावर आहे ते. हो मग मला माहिती आहे तेच होत म्हणून ते वावराने हिंडले मुद्दा म्हणून. हो याने तुळण ताळण केली यायच्या. हो, तुम्ही आता काय करा सांगा, तुम्ही याच्यावर मार्ग सांगा आता.
आता ते कसं आता तेच होय नोय होय हे आपण नाही सांगता येत ना अजून. ते वावरात आलते नाही आलते, आता हे म्हणते बुवा आलते, पण ते आले का नाही आले, आता जाणार होती.
हो ना, पण तरी जे काय असेल ते हा हो त्याला विचारून घ्या, फोन करा, फोन फोन ना काय म्हणा बा तुम्ही आलते का वावरात इकडे काही आहे का? हा म्हणजे त्यांनी जर हो म्हटलं हो तर मग म्हणता येईल बा हे काय जे आहे भरपाई देऊन द्या तुम्ही. हा हो 10 किलो बियाणाचं दे तुम्ही खर्च, काहीतरी काही ना काहीतरी करता येते मार्ग त्याच्यात. बियाण्याचं नाही हो 10 किलो कोण विचारू राहिला, पण त्याचं बरोबर आहे का हे, हे मला म्हणणं आहे मला. मग हो त्याला बा तोंडावर पडायचा पुरता जे असेल ते, मग कोण होते असे कामं बरोबर नाही म्हणा त्याची. कोण होय त्याला फोन लावा तुम्ही, हा देवीदास बोल लावा, नाही तर मग त्याला लावा स्वतः मारत्या लावा फोन.
नाही ना, तसं नसते ना, तेच होय. अजून आपण काय काय सिद्ध केलं का ते आरोप केला आपण, फक्त सिद्ध नाही केलं. हा आपण काय करू, त्याच्या घरी जाऊ, हा घरी जाऊ परत शांततेने सांगू आपण, असं काही हे नाही. हा हो चला तुम्ही मा सांगा, चला मा मग या चला.
चला ना मग मी तेच म्हणून राहिलो बिलकुल त्याच्या घरापाशी. चला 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 आलो बघ, चला हळदी नाही करायची मग समोरासमोरच म्हणून तेच होते मला माहित आहे. चला लवकर चला.
गुंपाजी, थांब म्हणलं, थांब, गाडी जाऊ नको देऊ, थांब थांब थांब.
झालं बाबा, काऊन पोरगं पळत येऊन? काय झालं रे बाबू, काय झालं म्हणलं? काय झालं तुला? दमपूस आलं बाबा, काऊन पळत आला? काय भुललं का माय? काय राहिलं का म्हणलं?
अरे बाबा, अरे काय सांगू तुला आता, काय नाही बोललं ते तिकडे चाल म्हणलं, ते मारत्याच्या घराकडे झुंबर भाऊ पळत गेला आता. हो, ते लाईने पाटील हे ते काय पळत गेले समजून नाही राहिलं. तिकून आला म्हणते एक दत्ता, हो सरपंच आणि हे ते तिकून मारत्याच्या घराकडे गेले म्हणते. हो, लक्ष्मणराव तपेला म्हणते बा, काय समजून नाही राहिलं म्हणजे काय झालं काय नाही.
असं ते काही काम गेलं असेल तिकडे.
ए बा, तिकून ते लोक किती आले, ते 10-15 लोक आले होते ना, ते माऊली भाऊ ते आपलं ते काय लक्ष्मण भाऊ त्याच्या संग 10-12 लोक सरपंच सहित सगळे होते ना. मग ते मारत्याच्या घराकडे गेले, काहीतरी भांडणं झाले वाटते बा. तर हे झुंबर भाऊले काहीतरी कोण फोन केला, तर झुंबर भाऊ बी मारतीच्या घराकडे गेले, काय आणि काय नाही तर.
काय झालं बाबा, काय राडा होते का बाबा? काय झालं काय?
मला काही माहित नाही सध्या. हो सध्या आहे बा, ते तिकून आले तर लय जण आणि इकून गेले तर 2-4 जण आहे. हो, लाईने पाटील गेले पळत. हो, मग तेच म्हणून राहिला काय झालं, तर मी तिकडे चाललो होतो. हो, मला समजलं तू निघाली म्हणून जगण्याच्या घरी. हो, मला थांबते झुंबर भाऊ घेऊन येते तू.
सांग आता कशी निघाली ना खुसकून मी मला आता पटकन जातो बाबा, आता हे नसतं काढलं. चाल बरं लवकर, चाल चाल चाल. हो, गाडी घेतो पलटून मी, चाल बरं तिकडे.
लवकर तिकडे काय आहे आणि काय नाही तर. हो, मारत्याच्या घराकडे गेलेत पण ते चला चला करे मारत्याच्या घरी. हो, ते सरपंच आहे संग सगळेच आहेत. चल चला रे, चला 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 तिकडे चला रे. ओ, लार्या, तो बाबाला बोलावून आण लवकर, त्या मारत्याच्या घरापाशी ये लवकर घेऊन ये. आलो आलो घेऊन येतो, बोलावून आणतो. चाललो चाललो, वावरात गेले ते.
नाही नाही, हे बा बरोबर आहे भूषण, तू म्हणतो ते हे बा भांडणच आहे काहीतरी, देवदासले बोलावलं ना. हो, बस नक्कीच. हो चाल बाबा तिकडे आता चाल.